मित्र हो नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपलं सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळ्या विषयावरच्या माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न असतो. मित्रांनो, आपण बैलगाडा शर्यत क्षेत्राविषयी अनेक व्हिडिओ बनवले होते, अजूनही आपण बनवतो, पण विषय तसा असेल तरच. बाकी उठसूट आपण कुठल्याही गोष्टींवरती व्हिडिओ बनवत नाही. ती अथॉरिटी, ते अधिकार किंवा त्या गोष्टी आपल्याला नाहीत. पण अशी एखादी वेगळी गोष्ट जर इथं असेल, घडत असेल, तर त्याविषयी आपण शंभर टक्के बोलत असतो. आपण एक आपल्या बोलण्यातून नेहमी पॉझिटिव्हिटीच बाहेर येत असते. निगेटिव्ह हा शब्द आपल्या शब्दकोशातच नाही. त्याच्यामुळे मी आज ज्या व्हिडिओबद्दल बोलणार आहे त्याच व्हिडिओचा संदर्भ घेऊन मी पाठीमागे एक म्हणजे लेटेस्ट याच्या अगोदर जो बैलगाडा शर्यतीवरचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये मी जे काही बोललोय ना, सर्जा बैलाची मालकीन आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर साहेब अ, सरांच्या अ, पत्नी अंकिताताई निंबाळकर यांच्याबद्दल जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मी जे बोललो होतो, मी ऑब्झर्वेशन क करण्यामध्ये माहीर आहे, यात नो म्हणजे डाऊटच नाही. मी ऑब्झर्वेशन असं काही करतो की ज्याच्यामुळं त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरून त्याच्या मानसिकतेचा अंदाज मला शंभर टक्के येत असतो आणि तोच अंदाज मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये व्यक्त केला होता आणि तोच अंदाज किंवा तेच सगळं आज त्याच ताईंनी म्हणजेच अंकिता मॅडमनी एका एक दोन चॅनलला त्यांनी मुलाखत दिली आणि त्यांनी त्यांचं दुखणं, त्यांची अवस्था, ते आता कुठल्या फेस कुठल्या गोष्टींना फेस करतात हे सगळं त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं. ते आपण सर्वांनी पाहिलं देखील असेल. पण मित्रांनो, मी विषय तोच परंतु थोडा वेगळ्या अँगलने तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमची जी पण काही म्हणणं असेल ते मी त्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. मी आजही सांगतो की आपल्याला कुठल्याही स्त्रीवरती शिंतोडे उडवण्याचा, तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचा, तिच्या पर्सनल लाईफबद्दल डिस्कस करण्याचा किंवा त्यांची पर्सनल लाईफमध्ये त्या काय करतात याच्याकडे डोकावण्याचा आपल्याला तीळ मात्र अधिकार नाही. एका स्त्रीचं तिच्या आयुष्यात काय चाललेलं आहे हे फक्त आणि फक्त तिचा नवरा म्हणजे ज्यासोबत त्यांचं लग्न झालेलं असतं त्यांनाच तो अधिकार असतो. बाकी समाजानं त्याच्यामध्ये ढवळाढवळ करायची नसते, हे स्पष्ट समजून घ्या आणि त्याच पद्धतीच्या कमेंट्स येतील अशी अपेक्षा ठेवतो. आता त्या मुलाखतींमध्ये अंकिताताईंनी त्यांची बाजू मांडली. जे आपण पहिल्याच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं ना, तर तो व्हिडिओ आणि ती मुलाखत साम्य तुम्हाला भरपूर काही दिसेल की मी त्याच्यात बोललो होतो की एकसष्ट लाख रुपये किमतीला ज्यावेळेस रणजित सर सर्जा नावाचा बैल विकत घेतात, तर एकसष्ट लाख रुपये रणजित सरांच्या बँक बॅलन्समध्ये असतील असं नव्हतंच. ते इकडून तिकडून गोळा करून त्यांच्या जवळच्या, कारण माणूस पैसेवाला होता. शेअर मार्केट वगैरे या बऱ्याच गोष्टींमधून त्यांना खूप पैसा यायचा, त्यांची अकॅडमी होत्या वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. सो एक समाजातलं एक वजनदार असं नेतृत्व नाव होतं. सो त्याच्यामुळे लोकही पैसे द्यायला कचावत नव्हती. त्यांनी पैसे दिले. त्याच्यानंतर त्यांनी तो एकसष्ट लाखाचा बैल खरेदी केला. तो बैल खरेदी केल्यानंतर त्यांनी विठ्ठल नानांना गाडी दिली, इर्टिका गाडी दिली. त्याचाच संदर्भ घेऊन ताई बोलल्या की इर्टिका घेऊन क्रेटा का घेतली मग? तुम्हाला जर सरांबद्दल एवढंच प्रेम होतं तर तुम्ही ती इर्टिका ठेवायची ना. सरांचा बैलही नाही राहिला आणि सरांचं नाव निशाणच नव्हतं का तुम्हाला ठेवायचं? या सगळ्या गोष्टींवरती अशा पद्धतीनं ताईंनी आपलं मत व्यक्त केलं. मित्रांनो, एक अबला स्त्रीचं काय कसं असतं तुम्हाला सांगतो. एका स्त्रीला आपलं तिच्या आयुष्यातून तिचा पती निघून गेल्यानंतर समाज हा वेगवेगळ्या नजरेने तिच्याकडे पाहत असतो. प्रथमतः कुठलीही स्त्री असली तरी तिला शारीरिक गरज ही तिची सगळ्यात महत्त्वाची मूलभूत गरज असते. एखाद्या स्त्रीचा ऐन तारुण्यामध्ये ज्यावेळेस त्यांच्या पतीचं दुर्दैवाने निधन होतं, खरं तर असं निधन नाही झालं पाहिजे, कुठल्याही स्त्रीच्या बाबतीत हे नाही घडलं पाहिजे, परंतु असं घडतं, तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गरज असते त्यांना मानसिक आधार आणि शारीरिक गरज, या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळं स्त्रियांबाबतीत बोलताना लोकांच्या नेहमीच अशा अबला स्त्रिया ज्या असतात, विधवा ज्या असतात ना, त्यांच्याबद्दल लोक नेहमीच आपला वेगवेगळा विषय आपल्या तोंडातून त्यांच्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. ज्या पद्धतीनं अंकिता ताईंबद्दलही असंच बोललं जातं. आता अंकिता ताईंचं असं आहे, अंकिता ताईंचं तसं आहे, याव त्या ह्या गोष्टी बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही, मला नाही आणि कोणालाच नाही. मी जसं सांगितलं की पर्सनल लाईफमध्ये ढवळाढवळ कोणाच्याही कोणीच करू नये. ज्याची त्याची पर्सनल लाईफ असते त्याला प्रायव्हेट असते आणि प्रायव्हेट लाईफमध्ये कोणी इन डिस्कस इंटरफाय केलं तर त्याच्यावरती त्या कायदेशीर कारवाई करू शकतात. एवढंही कमेंट्स करणाऱ्यांनी, बोलणाऱ्यांनी समजून घ्यावं. त्याच्यामध्ये त्यांनी विठ्ठल नानांविषयी जे बोललेले आहे, आता विठ्ठल नानांच्या दोन बाजू समोर येणं त्या ठिकाणी गरजेचं होतं. ज्यावेळेस विठ्ठल नानांनी त्या बैलाचा करार केला होता असं ताईंचं म्हणणं आहे, तर सचिन घरत जे बकासूर बैलाचे बैलाचा ज्यांच्यासोबत घाट बिनजोडला करार झालेला आहे, तर त्यांनी सर्जाचा करार केला होता. आणि ज्यावेळेस अंकिता मॅडमनी सर्जा रणजित आपल्या सचिन शेठ घरत यांना विचारलं की असा असा करार झालाय का, तर त्यांनी सांगितलं की असा कुठल्याही प्रकारे करार झालेला नाही, असं ताईंचं म्हणणं आहे. आता या ताई खऱ्या, सचिन शेठ खरे की विठ्ठल नाना खरे, हा येणारा काळ आपल्याला सांगेल. कारण कुठलीही एक बाजू घेऊन आपल्याला दोन्ही बाजू खऱ्याच आहेत असं सांगता येणार नाही. आता यावरती विठ्ठल ड्रायव्हर जे आहेत त्यांची सुद्धा भूमिका खूप, म्हणजे त्यांचं म्हणणं कसं होतं, तुम्ही जर एक्सप्लेन गोष्टी केल्या नाहीत तर तुमची असं सगळ्याला मूकसंमती आहे का असं समोर येत असतं. सो त्याच्यामुळे विठ्ठल नानांनी सुद्धा याच्यावरती आपलं एक्सप्लेन करावं. कारण ज्या पद्धतीने ताई या आत्ता ज्या स्पेसमधून जात आहेत त्या एवढ्या राणीसारख्या राहणाऱ्या, एका राजमहालात राहणाऱ्या, एका राजासोबत प्रपंच संसार करणाऱ्या, आज त्यांचे राहण्या खाण्यापिण्याचे जर वांदे होत असतील, तर असं आयुष्य कोणाला पाहिजे? जे आपण करतोय त्याचं बेनिफिटच नसेल, असं त्यांचं मत आहे की जे जो सर्जा बैल एकसष्ट लाख रुपये किमतीला विकला, तरी त्या तो असून तो पळून उपयोग नाही ना, नावा नावाने पोट भरत नाही ना, त्यासाठी पोटाला सुद्धा लागतं. त्यासाठी आयुष्य, त्यांची समोर एक मुलगी आहे, त्या मुलीचं भवितव्य आहे, तिच्या भविष्याचा विचार त्यांना करणं गरजेचं आहे. आज ते त्यांच्या सासरी राहत नाहीत, माहेरी राहत नाहीत त्या, सो त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी त्यांच्या वाट्याला आल्या आणि परिस्थिती माणसाला ना या सगळ्या गोष्टी करायला भाग पाडत असते. सो त्याच्यामुळे त्यांनी सर्जा बैल विकला. मी त्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जर त्यांनी त्या बैल विकण्यामुळं तर त्यांचं सगळं व्यवस्थित होणार असेल तर तो बैल विकावाच. शेवटी तो कुठे कुणाच्याही दावणीला पळला तर तो पळणारच आहे शेवटपर्यंत बैल. त्याचं एक जोपर्यंत तो त्याच्या पायामध्ये दम आहे तोपर्यंत तो बैल पळणार आहे. ज्या दिवशी त्यांचा बैलाचा पळ थांबेल त्या दिवशी तो थांबणारच आहे. प्रश्न होता रणजीतसर निंबाळकर यांच्या नावाचा, पण ज्या नावामुळं फक्त नावामुळं पोट भरत नाही, त्यासाठी इन्कम सुद्धा आला पाहिजे. तर त्यांनी तो करारावरती दिला असता तरीही त्यांना पैसे आले असते, एकीकडे नाव सुद्धा लागलं असतं. परंतु त्यांचे देणंच इतकं होतं की ते करारावरती याच्यावरती भागणार नाही. कारण शेवटी रणजीतसर निंबाळकर यांनी अनेकांना पैसे दिले, अनेकांना पैसे दिले. खूप पैसे वाटत होता माणूस तो, खूप सगळ्या दिलदार पद्धतीने सगळ्या गोष्टी करत होता. परंतु कोणीही समोर येऊन म्हणत नाही की आम सरांचे पैसे होते, हे घ्या पैसे. अशा खूप गोष्टींना सामोरं जावं लागतंय. पण या सगळ्या गोष्टींमधून विठ्ठल नानांची एक खोटी बाजू लोकांसमोर आली का? विठ्ठल नानांचं आता याच्यावरती काय म्हणणं असेल? मुळामध्ये बैलगाडा शर्यत क्षेत्र आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठून आल्या याच्यामध्ये? इथं बैलाबद्दल बोललं पाहिजे, बैलाबद्दल सगळ्या चर्चा झाल्या पाहिजेत. बैल कसा पळतो, वायदी वगैरे या गोष्टी, सुट्टी मेकर, अमकं फलानं बिसनं, ह्या सगळ्या गोष्टी समोर येण्याऐवजी ही नको तीच प्रकरणं समोर येतात आणि मग हा सगळा विषय डायव्हर्ट होतो. सो त्याच्यामुळं पुन्हा एकदा सांगतो की अंकिता ताई, ज्या अंकिता मॅडम आहेत, ते त्यांच्या परीनं त्यांच्या आयुष्याचा संघर्ष करतायत. ते त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये काय करतात, काय करत नाहीत याच्याशी ना तुम्हाला देणं घेणं पाहिजे ना मला देणं घेणं पाहिजे. आपण रिस्पेक्ट करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्येच म्हणजे महाराष्ट्रात आपण राहतो. महिलांबद्दल, मुलींबद्दल, आपल्या आया बहिणींबद्दल बोलताना कुठेतरी एक रिस्पेक्टची भावना ठेवा. आणि ज्याला जो मालक आहे त्याला जे कळतं ते मला वाटतं बाकी कोणालाही कळत नाही. सो त्याच्यामुळं मालकाचे मालक होण्यात आपल्याला काही रस नाही, इंटरेस्ट नाही. सो एक गोष्ट समजून घ्या की इथं परिस्थिती खूप वाईट आहे. ज्या अंकिताताई ज्या परिस्थितीमधून जात आहेत ती परिस्थिती त्यांच्याच्यानी खूप हाताबाहेर गेलेली, त्यांना हँडल न होणारी. सो त्याच्यामुळे त्यातून बाहेर निघण्यासाठी त्यांनी तो एक प्रयत्न केला. त्याबद्दल जर हे सगळं करून त्यांचं आयुष्य सुधारणार असेल किंवा आयुष्यामध्ये सुख शांती सगळ्या गोष्टी येणार असतील तर शंभर टक्के त्यांनी हा निर्णय योग्य घेतलेला आहे. तुमची काय मते आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये अत्यंत आचारसंहितेचा वापर करून करा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.